नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे स्वातीस रेसिपी या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे घाटी मसाला. दरवर्षी मी हा मसाला बनवते, तशीच मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे माझ्या पद्धतीत. घाटी मसाला व्हेजसाठी किंवा नॉनव्हेजसाठी एकदम जबरदस्त असतो. आता मी तुम्हाला सर्व मसाले दाखवते, मी किती प्रमाणात घेतले ते. चला तर आपण बघूया. तर अगोदर मी तुम्हाला मिरच्याचं प्रमाण सांगते. आता मी ही लवंगी मिरची 2 किलो घेतलेली आहे आणि मिरची घेताना ना पातळ सालीचीच मिरची घ्यायची, आपण जाड सालीची घ्यायची नाही. ही शंकेश्वरी मिरची आहे आणि ही तिसरी मिरची आहे आणि ही मिरची पांडा मिरची आहे आणि ही चौथी मिरची आहे आणि ही काश्मीरी मिरची आहे. ही मिरची आपण कलरसाठी वापरणार आहे आणि ही मिरची मी फक्त पाव किलोच घेतलेली आहे, कारण की ही तिखटला कमी असते आणि कलरला असते, म्हणून आपण पाव किलोच घ्यायची आहे.
तर आपण ह्या 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि सगळ्यांचे ना वेगवेगळे वैशिष्ट्य असतात, पण आपल्या मसाल्यामध्ये ह्या 4 मिरच्या खूप इम्पॉर्टंट असतात, स्पेशली घाटी मसाल्यामध्ये. तर आपण ही मिरची, ही मिरची, ही मिरची, ही मिरची घ्यायचीच आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तर मम्मीने जसं तुम्हाला सांगितलं ह्याची नावं वगैरे, तर तुम्ही जर दुकानात जाचाल तर त्यांना पण असंच सांगा की आम्हाला एवढे एवढे क्वांटिटी हवी आहे. तर सगळ्यांना तर 4 किलोची बनवायची नसते. मग तुम्हाला जर काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुम्हाला नक्की रिप्लाय देऊ.
आता ना मी खडे मसाले काय काय घेतले त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिलं तर मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी 1 किलो घेतलेलं आहे. 4 किलोला 1 किलो खोबरंचं प्रमाण परफेक्ट आहे. आणि धणं मी पावणा किलो घेतलेलं आहे. आणि ही मोठे जिरे आहेत बघा, मोठे जिरे मी पाव किलो घेतलेले आहेत. ही बडीशॉप आहे, बडीशॉप मी 100 ग्रॅम घेतलेले आहे. खसखस मी 50 ग्रॅम घेतलेले आहे. काळी मिरी मी 200 ग्रॅम घेतलेले आहे. लवंग 100 ग्रॅम. मसाल्याची वेलची आहे, मसाल्याची वेलची मी 50 ग्रॅम घेतलेली आहे. लाल फूल 40 ग्रॅम, चक्री फूल 40 ग्रॅम, शहाजिरे 40 ग्रॅम, नाकेश्वर 30 ग्रॅम.
तर त्रिफला घेतले मम्मी
30 ग्रॅम, मोहरी 100 ग्रॅम,
तर मोहरी घेतले 100 ग्रॅम,
मेथी 100 ग्रॅम आणि तेजपत्ता 40 ग्रॅम.
दगडफूल 40 ग्रॅम.
दगडफूल 40 ग्रॅम, जायफळ 4, आपण 4 घ्यायची जायफळ. आणि हिंगाचे पण 4 खडे घ्यायचे आपण.
तर हे मसाल्यामधलं आहे हिंग.
हां, आणि हे मसाल्याचं आहे हिंग, काळं हिंग आहे हे. जावित्री 40 ग्रॅम, सफेद तीळ 100 ग्रॅम. एकदम 3 आहेत बघा सुंठ.
सुंठ घेतले 10 रुपयाची.
10 रुपयाची घेतली सुंठ. आणि मीठ आपण घ्यायचं, थांबा मीठ दाखव, मीठ आपण घ्यायचं 3 किलो,
जाडं मीठ घ्यायचं आपण.
3 ते 3.5 किलो घ्यायचं आणि जाडच मीठ घ्यायचं. मिठामुळे आपली चटणी ही वर्षभर चांगली टिकते आणि चव देखील खूप छान येते जाड्या मिठामुळे. आपली हिरवी वेलची आहे. लसूण 1 किलो,
1 किलो लसूण घेऊन यायचा 4 किलोसाठी. आणि हा आपण नीट पण करायचा आहे. आम्ही आता उद्या नीट करणार त्याला. जेवढे पण मसाले तुम्ही बघताय हे खडे मसाले सगळे मम्मीनी साफ केले, त्याला अर्धा दिवस गेला. कारण की जर तुम्ही चांगला साफ करसाल ना तर खूप छान मसाला बनेल, कारण की खूप घाण पण असते त्यामध्ये.
अर्धा दिवस नाही, 3-4 दिवस
तुम्ही कुठल्या पण चांगल्या दुकानात जावा, थोडीफार तर घाण सगळ्यामध्ये भेटतेच. मग तुम्ही चांगले मसाले साफ करा. खरं तर आम्हाला 3-4 दिवस लागलेत, कारण की किंजू मम्मीला त्रास देते, तरी पण मसाला तर बनवावाच लागतो.
देते. तिला बघत बघत सर्व करायचं म्हटलं ना तर पहिलं मी 2 दिवसात सर्व साफ करून मसाला बनवायची. आता किंजू असल्यामुळे ते जमत नाही ना, 8 दिवस तर गेले माझे.
आणि जेव्हा तुम्ही मिरच्या घ्यायचा तेव्हा चांगल्या क्वालिटीचे घ्या, अशा लाल भडक दिसल्या पाहिजे सगळ्या मिरच्या आपल्या.
आणि
आणि
लवंगी मिरचीच घ्यायची आणि पातळ सालीचीच घ्यायची. लवंगी मिरचीला तिखटपणा खूप असतो. आपल्याला तिखट झणझणीत मसाला करायचा आहे ना.
त्या मिरच्या तर चांगल्या घेतल्याच पाहिजेत मग.
हां, आणि कांदे पण सांगते तुम्हाला मी किती घेतलेत. आपल्याला 4 किलो ना 2 किलो कांदे घ्यायचे, कारण की कांदा पण जास्त आपण नाही टाकायचा. कांद्यामुळं काय होतं, तिखटपणा मरून जातो चटणीचा. कांदा आणि धणे हे कमीच वापरायचे आपण मसाल्यासाठी. परफेक्ट मसाला होतो, तिखट, झणझणीत आणि चमचमीत. तर तुम्ही नक्की माझी रेसिपी फॉलो करा, बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा.
आणि कुठलेही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की सांगा आणि पूर्ण रेसिपी नक्की बघा, मगच तुम्हाला समजेल. आणि हळकुंड पण घेतलेलं आहे.
आणि हळकुंड घेतलेत मी 100 ग्रॅम.
आता मी मसाला भाजायला घेतलेला आहे. आता काही मसाले मी भाजणार आहे बिनतेलाचे आणि काही तेलात भाजणार आहे. आता मी जिरे अर्धे कच्चे टाकणार आहे, दालचिनी पण कच्ची टाकणार आहे अर्धी, लवंग आणि शहाजिरे तर भाजणारच नाही. आता बाकीचे सर्व आपण भाजून घ्यायचे आहे मसाले. आता सर्वात पहिले मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता मी सर्वात पहिलं हळकुंड भाजून घेणार आहे आणि हळकुंड आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत चांगले आणि खूप छान फुलतात आणि खुसखुशीत होतात. आता हळकुंड भाजल्यानंतर मी धणे भाजून घेणार आहे. धणे मी का भाजणार आहे तेल पहिल्यांदा, कारण की ती एक्स्ट्रा हळद लागलेली असते ना कढईला, मग ते धण्याला सर्व हळद लागते. आणि नंतर जे धणे भाजणार आहे ना ते बिनतेलाचे भाजणार आहे. आता कढईमध्ये जेवढं तेल आहे ना तेवढ्यात थोडेसे धणे आपण भाजून घ्यायचे पहिले आणि नंतर जे धणे भाजचाल ना बिनतेलाचे भाजून घेणार आहे. आता आपण धणे बिनतेलाचे भाजणार आहोत आणि तीळ, खसखस, मोहरी, मेथी आपण बिनतेलाची भाजायचे आहे. आणि जे खडे मसाले आहेत ना आपण तेलामध्ये घोळे घोळे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण आपण मसाले करपवायचे नाहीत, नाहीतर मसाल्याची चव लागत नाही चांगला. तर आपण चला आता सर्व मसाले असे भाजून घेऊया. तुम्ही पण असाच मसाला बनवा, खूप छान होतो आणि खूपच चविष्ट होतो. चला तर आपण आता हा मसाला भाजून घेऊया.
आपण आता खोबरं भाजून घेऊया आणि खोबरं पण आपण तेल टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. सगळीकडून सारखं हलवत राहायचं आहे आणि सगळीकडून चांगलं छान असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही सर्व खोबरं असं प्रकारे भाजून घ्या. हे बघा, आता मी सर्व खोबरं असं भाजून घेते. आता खोबरं भाजून झाल्यानंतर आपण कांदा भाजून घ्यायचा आहे आणि कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, पातळ स्लाइस केलेले आहेत कांद्याचे. आणि कांदा पण मी चांगला तळून घेणार आहे तेलामध्ये, ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत. आता आपला कांदा भाजतोय ना, कांदा आपण दुसऱ्या गॅसवरती भाजायला ठेवूया आणि लगेच मिरच्या भाजायला घेऊया. आणि कांदा आपण ज्या दिवशी मसाला कुटतो ना त्याच दिवशी चिरून घ्यायचा आहे. 2 दिवस वगैरे असं काही कापून उन्हामध्ये लावायची गरज नाही, फ्रेश कांदा घ्यायचा आपण ताजा. चला तर आपण मिरच्या भाजून घेऊया. आता सर्वात पहिला मी ह्या मोठ्या मिरच्या भाजून घेते.
कारण की छोट्या मिरच्या त्याच्यामध्ये भाजत नाहीत. वेगवेगळ्या आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आणि आपण थोडंसं, अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि अशा फक्त गरम करून घ्यायच्या, जास्त पण भाजून घ्यायच्या नाहीत. कारण की आपण मिरच्या जर नाही भाजल्या तर मसाला आपला मिरचाट बनतो, खूप तिखट बनतो आणि मग त्याची चवही नाही लागत मसाल्याची. हे बघा, आता सर्व प्रकारे तुम्ही अशा मिरच्या भाजून घ्या. आता सर्व मिरच्या माझ्या भाजून झालेल्या आहेत आणि सर्व मी आता ह्या डंकावरती कुटायला नेणार आहे मसाला. आणि आपण डंकावरतीच मसाला कुटायचा आहे, कारण की घाटी मसाला हा डंकावरतीच कुटला जातो. एकदम पारंपरिक पद्धतीचा मी मसाला तुम्हाला बनवून दाखवलेला आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडासा मोठा बनेल.
मी मसाला हे बघा डंकावरती कुटून आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कलर किती लाल आलेला आहे आणि लाल बुंद असा आपला मसाला बनलेला आहे. तुम्ही पण अशी रेसिपी नक्की बनवा आणि व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.